नमस्कार, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल. आता प्रत्येक पात्र महिलेला मिळणार 1500 रुपयाचा लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छित महिलेसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पहिली अपडेट पाहूया. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे 1 नंबर रेशन कार्ड, 2 नंबर मतदान ओळखपत्र, 3 नंबर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, 4 जन्म दाखला या 4 पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता पुढे आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. या ठिकाणी सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट या ठिकाणी वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे 1 जन्माचा दाखला, 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आता माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये पात्र महिलेला थेट लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.